नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज बघा मी 9 ब्लाऊजच्या डिझाईन शिवलेल्या आहेत वेगवेगळ्या आणि त्यावरती डिझाईननुसार कशा प्रकारे आपण शिलाई घेऊ शकतो किंवा तसं त्या कशा प्रकारचे आपण डिझाईन शिवू शकतो, डिझाईननुसार शिलाई रेट कसे घ्यायचे हे तुम्हाला मी व्यवस्थितपणे डिझाईननुसार आणि व्यवस्थित असा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवणार आहेत सर्व मी शिवलेले. तर बघा एक एक करून आपण सर्व ब्लाऊज बघून घेऊया. हा बघा सर्वात प्रथम मी हा ब्लाऊज घेतलेला आहे. हा घागऱ्यावरचा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजचा फ्रंट आणि बॅक याचे दोन्ही कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्याची लिंक मी देऊन ठेवते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते तुम्ही पाहू शकताय. बघा बॅकला आपण वरून गोल आणि खालून असा बघा व्ही असा मधला बॅक आपण ओपन ठेवलेला आहे. बॅक ओपनचा ब्लाऊज आहे, असे लटकन बनवलेले आहेत आणि त्यानंतर खाली बघा बॅकला दोरीसुद्धा खाली लावलेली आहे. बघा दाखवते मी तुम्हाला अशा प्रकारे खालून हा गळा असा वरी गेलेला आहे, त्यामुळे तिथे खाली ही दोरी लावलेली आहे. आपण असा बॅकचा हा पॅटर्न आपण बनवलेला आहे. त्याचबरोबर बघा पुढे आपण स्लीव्स ह्या लॉंग शिवलेल्या आहेत. फ्रंटला बघा काय केलंय, फ्रंटला सुद्धा पॅडेड ब्लाऊज बनवलेला आहे. गळा सुंदर असा लेस लावून आपण पुढेही बनवलेला आहे पॅडेड ब्लाऊज असल्यामुळे. आणि फ्रंटला बॅकला छान असे आपण मॉडेल ब्लाऊज बनवला आहे. आणि त्यानंतर बाहीलाही अशा प्रकारे लेस लावली आहे, फ्रंटला सुद्धा लावली, नंतर मी बॅकला सुद्धा लावलेले आहे. पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यानंतर गिरायकाच्या म्हणण्यानुसार मी बॅकलाही नंतर लेस लावलेले आहे. तर हा अशा प्रकारे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. या पूर्ण ब्लाऊज घागऱ्यावरचा आहे आणि या ब्लाऊजसाठी मी बघा शिलाई रेट कसा ठरवलेला आहे, पॅडेड आहे आणि पूर्ण डिझायनर ब्लाऊज आपण बनवला आहे. लेस वगैरे महाग असतात तर त्यामुळे 900 रुपये या ब्लाऊजसाठी मी शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर पुढचा ब्लाऊज बघा 4 टक्स आहे. 4 टक्समध्ये मी एक आडवा टक्स घेतलेला आहे. कटोरीचंच ब्लाऊज होता तो, त्याला मी आडवा टक्स देऊन 4 टक्स सारखा केलेला आहे, म्हणजे टोकदार कटोरी नको होती त्यासाठी बघा. आणि बघा लॉंग स्लीव्स केलेल्या आहेत आणि पॅचवर्क आपण ब्लाऊज इथे बनवलेला आहे. पॅचवर्क ब्लाऊज बनवून असे बघा नॉट वगैरे लावलेले आहेत. छान असा खाली छोटंसं बन बनवून त्यावरती नॉट आणि त्यालाही छोटंसं एक पॅच लावलेला आहे. तो मला आता चिपकवून घ्यायचा आहे, नंतर तो राहिलेला आहे माझा. आणि बघा इथे छोटेसे लटकन याला सुद्धा बनवलेले आहेत.
तर हा पॅचवर्क लॉंग स्लीव्स आणि कटोरी अशा प्रकारे या ब्लाऊजची 400 रुपये शिलाई मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घेऊ शकता. जसं आपण कोणत्या एरियात किती चाललं आहे त्यानुसार तुम्ही शिलाईचे रेट हे ठरवू शकता. आता मी जिथे राहते त्याप्रमाणे मी आणि घरातच ब्लाऊज शिवते, त्यामुळे शिलाई रेट शक्यतो कमीच आहेत आपल्याकडे. तर बघा हे ब्लाऊज अशा प्रकारे 400 रुपये शिलाईमध्ये छान असं शिवून तयार झालेला आहे. आता त्यानंतर आपण पुढचा ब्लाऊज बघूया. हा बघा आता पुढचा ब्लाऊज, हा सुद्धा ब्लाऊज छान असा आपण बनवलेला आहे. बघा हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे आणि याला मी हुक लावायचे अजून राहिलेले आहेत, तोपर्यंत एक टाचणी लावून मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. इथे बघा प्रिन्सेस कट आपण इथे शिवलेला आहे, राऊंड नेक आहे समोरून आणि सध्या खूप ट्रेंडिंग असणारे हे स्लीव्स, लॉंग पफ स्लीव्स आणि खूप परफेक्ट असा पफ कसा घ्यायचा, चुन्या वगैरे कमी येतात, पफ व्यवस्थित परफेक्ट होत नाही, तर त्यासाठी या स्लीव्सचा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचीसुद्धा लिंक मी देऊन ठेवते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की जाऊन पहा. जर तुम्हाला पफ व्यवस्थित येत नाही किंवा पफ असा पडतो तर त्यासाठी सुद्धा हा तुम्ही पाहू शकता मटका गळा लावून लेस आणि नॉट लावलेले आहेत, प्रिन्सेस कट आहे, पफ स्लीव्स आहेत. तर यासुद्धा ब्लाऊजला मी 400 रुपये शिलाई घेतलेली आहे, कारण बॅकला जास्त डिझाईन नव्हती, परंतु स्लीव्स ह्या आपण पफ स्लीव्स घेतलेल्या आहेत त्यामुळे. त्यानंतर बघा पुढे 3 नंबरचा ब्लाऊज, हा 3 नंबरचा ब्लाऊजसुद्धा सध्या खूप ट्रेंडिंग असणार असा लॉंग स्लीव्सचाच आहे. 4 टक्सचा ब्लाऊज इथे शिवलेला आहे आपण. त्यानंतर नेकला याला आपण पायपिंग लावलेली आहे, जशी बॉर्डर आहे तशी लाईट गोल्डन कलरमध्ये आपण याची पायपिंग बनवलेली आहे. त्यानंतर स्लीव्स बघा कसे लॉंग स्लीव्स काठ अतिशय असं सुंदर आहे, त्यामुळे लॉंग स्लीव्स खूप छान दिसणार आहेत. अशा प्रकारे मी लॉंग स्लीव्स आणि बॅकला गळा हा छोटाच पाहिजे होता, जास्त ब्रॉड किंवा जास्त डीपसुद्धा नको होता, तर आणि त्यामध्ये छोटीशी डिझाईन असं करायची होती, तर त्यामुळे मी ही डिझाईन केलेली आहे. आणि या ब्लाऊजला मी 300 रुपये शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर पुढचा ब्लाऊज बघा, हा 4 टक्सचा ब्लाऊज आहे. हे बघा, अशा प्रकारे मी दाखवते व्यवस्थित. 4 टक्सचा ब्लाऊज आहे आणि स्लीव्स ह्या शॉर्टच आहेत. इथे बघा, हा ब्लाऊज हुक वगैरे लावून सगळं तयार झालेला आहे. त्यानंतर बघा, साडीतला कपडा वापरून मी छान अशी म्हणजेच रेग्युलर यूजसुद्धा करू शकतो अशा प्रकारची डिझाईन बनवून खालीसुद्धा पायपिंग वगैरे केलेले आहे. तर या ब्लाऊजला मी 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर पुढचा ब्लाऊज बघा, हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. पाहू शकता, राऊंड नेक आहे समोरून आणि स्लीव्स ह्या शॉर्टच आहेत. आणि बॅकला बघा, मी व्यवस्थित दाखवते, वरून मटका आणि खालून आपल्याला पानगळा देऊन आपण घेतलेला आहे. नॉट हे व्यवस्थित मी लावून बांधून घेते. छोटेसेच लटकन पाहिजे होते त्यांना, जास्त मोठे नको होते आणि गळाही छोटा पाहिजे होता. तर बघा, हे गोल्डन कलरचे मणी आणि ते साडीचा कलर जो ग्रीन होता तर त्यामध्ये ही लेस मी लावलेली आहे. ही लेस मला गिरायकांनीच आणून दिली होती, तर त्यांच्या आवडीनुसार मी ही लेस लावलेली आहे, प्रिन्सेस कट लेस. तर या ब्लाऊजला मी 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर हा बघा, सिंपल शिवलेला आहे, सिंपल साडीवरचाच ब्लाऊज आहे. हा सुद्धा 4 टक्स आहे. आता सध्या कटोरीपेक्षा 4 टक्सला जास्त डिमांड आहे. 4 टक्स आणि प्रिन्सेस कटोरीचे थोडेसे ब्लाऊज आता कमी येत आहेत. तर बॅक हा गोल राऊंड शिवलेला आहे आणि नॉट लावून असे सिंपल असे लटकन आपण याला बनवलेले आहेत. 4 टक्स, नॉट, लटकन, राऊंड नेक या सर्वांना काउंट करून आपण 300 रुपये शिलाई या ब्लाऊजची घेतलेली आहे. त्यानंतर बघा, पुढील ब्लाऊज मी दाखवते. इथे बघा, शॉर्ट पफ स्लीव्स असतात, त्या पफ स्लीव्स इथे मी शिवलेल्या आहेत. हा कटोरीचा ब्लाऊज आहे बघा, हा कटोरी आहे. हा रेग्युलर यूजसाठी वापरायच्या साडीवरचाच हा ब्लाऊज आहे. त्यानंतर बॅक हा राऊंडच बनवलेला आहे बघा, राऊंड नेक बनवलाय, लटकन नॉट त्याचेच बनवून बघा हे छोटेसे लटकन बनवलेले आहेत. मला थोडे मोठे बनवायचे होते, परंतु यात पफ स्लीव्स केल्यामुळे अजिबात कपडा राहिलेला नव्हता, तर त्यामुळे मी इथे दोनच पाकळ्यांचे नाही का दोन गोल गोल असे करून लटकन बनवलेले आहेत. या सर्वांचं मिळून आपण या ब्लाऊजसाठी 300 रुपये शिलाई घेतलेले आहे. कटोरीला थोडीशी कमी घेतो त्यामुळे 300 रुपये. पुढील ब्लाऊज हा बघा, हा प्रिन्सेस कटचाच आहे ब्लाऊज, राऊंड नेक आहे. याला सुद्धा म्हणजे हुक अजून लावायचे बाकी आहेत. त्यानंतर बघा, राऊंड नेकच आपण इथे बनवलेला आहे खूप आणि लेस लावलेले आहे.
लटकन लावलेले आहेत. तर शॉर्ट स्लीव्स आहेत. 300 रुपये शिलाई मी या ब्लाऊजसाठी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगत आहे की कशा लेस डिझाईननुसार आपण घ्यायचे. तर टोटल आपले सर्व 9 ब्लाऊज झालेले आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या ब्लाऊजचे जे डिझाईन किंवा कटिंग स्टिचिंगचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत असते, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि व्हिडिओ याच्या पुढचे कोणते पाहायला आवडत असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.